काळाच्या ओघासंगे शेतीमध्ये जसे बैल खूप कमी प्रमाणात दिसत आहेत, यांत्रिकरणाच्या सोबत काळाच्या ओघासंगे शेतीमध्ये जसं बैल कमी प्रमाणात दिसत आहेत, तसं त्या बैलाला लागणारी मोरकी नावाची जी पद्धत आहे, ही सुद्धा शेतीतून आता वृद्ध शेतकऱ्याकडून पुढल्या पिढीमध्ये हळूहळू लुप्त होत आहे. खूप अनमोल अशी ही कला आहे, शेतीमधली परंपरा आहे, शेतीमधलं वैभव आहे. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, आता सहसा अनेक लोकांना ही बैलाची मुरकी करण्याची पद्धत माहीत नाही किंवा जमत नाही किंवा करता येत नाही. अशी दुर्मिळ कला आज गावामध्ये मोजक्याच व्यक्तीकडे आहे आणि ही कला जपणं खूप गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे, अनमोल आहे. तुम्ही पाहतात, अवघ्या काही मिनिटाचं या ठिकाणी बैलाची मुरकी तयार होत आहे. आणि विशेष म्हणजे जगामध्ये शेतीच्या संबंधित कुठलीही गोष्ट, खत असेल, बियाणं असेल, फवारणी यंत्रणा असेल, औषध असेल, हे जसे कारखान्यात तयार होतात, तसं शेतीमध्ये आजही अशा काही गोष्टी आहेत ज्या फक्त माणसाच्या हातानंच तयार होतात आणि ज्या फक्त माणसंच तयार करू शकतात. याला यंत्र काही कामाचं नाही. ही अशा पद्धतीची एक मुरकी आहे. ही बैलासाठी वापरली जाते, बैलाला लावली जाते. तुम्ही बघत आहात, अर्जुन हजारे जे बाध्यामध्ये तात्या नावानं प्रसिद्ध आहेत, अवघ्या काही मिनिटात ही कशा पद्धतीची मुरकी तयार करतायत. शेतीमधलं असं वैभव हळूहळू आता काळासंगे लुप्त होत आहे. तरी पण आणखीनही काही माणसं याला तन मन धन लावून ही परंपरा जपली आहे, ही कला जपली आहे.
न काय घेता.
आणि विशेष म्हणजे हे काम ते विनामूल्य करतात. पोळ्याच्या सणादिवशी तर यासाठी खास गावातील शेतकरी त्यांना शोधत येत असतात. आणि अवघ्या काही मिनिटात त्यांनी ही मुरकी या ठिकाणी तयार केलेली आहे. खूप सुंदर अशी मुरकी, ज्याला कुठल्याच कारखान्यात तयार करता येत नाही, ही अशा पद्धतीची आहे.
तुम्ही बघितलं, ह्या अवघ्या 3 मिनिटामध्ये नंबर 1 मुरगी या ठिकाणी तयार केलेली आहे. खरंच काळाच्या ओघात यांत्रिकरणाच्या सोबत जात असताना शेतीतले अनेक वैभव जरी हरपत असले तरी आजही गावात काही या माणसं अशी आहेत ज्यांनी शेतीतले वैभव निशुल्कपणे तनामनाने जपलेलं आहे. खरं तर अशा माणसांना प्रणामच करावा लागतो. धन्यवाद.